रामटेक रामटेकवर नाही त्याला सभा प्रत्येक सभा प्रत्येकाला सभा घेण्याचा आघाडीबाबत चर्चा कुठपर्यंत पोहोचली जागा वाटा फॉर्म्युल सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत जवळपास आघाडीच्या सगळ्या जागा दिसत नाही जवळपास आता त्या त्याच्यावर आले पुण्याला महाविकास आघाडीची जाहीर सभा चोवीस तारखेला आयोजित केली त्याच्यात आम्ही सगळेजण राहू आणि महाविकास आघाडी महाविकास आघाडी ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये जे काही आता सर्वे आणि कार्यकर्त्यांना उत्साह आपण पाहतो आहे जवळ बेचाळीस जागेच्या जवळपास महाविकास आघाडी जागा महाराष्ट्रामध्ये जिंकेल अशी परिस्थिती आहे लोकांमध्ये मोठा उद्रेक भाजपच्या विरोधात आहे आणि विशेष करून शेतकरी यामध्ये तर जास्त आहे आता काल आपण आज पाहिलं दिल्लीच्या सीमेवर सरळ आतंकवाद्यासारखं शेतकऱ्यांवर गोळीबार झाला एक शेतकरी लोकांमध्ये मुख्यमंत्री भाजपचे शेतकरी विरोधी धोरण युवांच्या विरोधातलं धोरण गरिबांच्या विरोधातलं धोरण हे सगळं बी जे पीच्या अंगात आपल्याला पाहायला मिळेल आणि देशामध्ये सत्ता परिवर्तन आपल्याला काँग्रेसची सगळ्यात जास्ती ताकद ही विदर्भामध्ये आहे तर विदर्भात काँग्रेसचा दावा मोठा राहणार का दहापैकी आठ जागांपर्यंत बघा महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढतो आहे त्याच्यामुळे महाविकास आघाडी हाच आमचा देशातला महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामुळे काँग्रेसला जास्त मिळालं आहे की सेनेला मिळालं की राष्ट्रवादी शरद पवारांना मिळाला हा विषय नाही आहे आमच्या त्याच्यामुळे भाजपला महाराष्ट्रातून जसं हटलता येईल हा उद्देश आमचा आहे त्याच्यामुळे कोणत्या जागा कोण लढेल त्या दिवशी आम्ही फायनल करू त्या दिवशी आम्ही सगळे कार्यकर्ते सगळ्या पक्षांचे एकजूट करून भाजपला सत्तेतून बाहेर काढणं हाच आमचं गट आंबेडकरांसोबत चर्चेत पण प्रक्रिया सुरू झालेली आहे आमची आणि ते पण आमच्यासोबत राहतील असा आमचा विश्वास आहे भाऊ झीशांत सिद्दीकी म्हणाला की मला बहुमताने निवडून दिलेलं होतं परंतु माझ्यावर जी कारवाई करण्यात आली ती एकतर्फी करण्यात आली संघटनेचा प्रश्न त्याच्यावर आत्ता इथलं नेते आय एन सीचा जो इथल्या आमच्या युवक काँग्रेसचे जे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांच्या लेवलचं काम त्यांनी काय कच्च्या आधारावर केलं ते त्याची माहिती माझ्याकडे नाही एकीकडे नानामूल अखेर रामटेककरता तुमचे नेते जो मार तयारीला आहे तर आमचे सगळे जॉईंटली ज्याला जागा सुटेल ते सगळे पक्ष एकत्रित घेऊन त्या जागा भाजपच्या पासून सोडवू आणि महाविकास आघाडीला जिंकवणं हाच आमचा त्याच्यातला उद्देश आहे आणि त्या पद्धतीचा आम्ही सगळे तयारीला लागलेलं आहे